नमस्कार. आज वेगळा विषय, वेगळी शैली, वेगळी मांडणी आणि वेगळी कविता बोनस म्हणून असा प्रयत्न आहे. बघूया तुम्हाला आवडतंय का. पुष्कळा, ग्रेटा नाव होतं तिचं. नावाप्रमाणेच ग्रेट होती. वडील की आजोबा कोणीतरी ग्रेटा गार्बो या हॉलिवूड नटीचे फॅन म्हणून हिचं नाव ठेवलं म्हणे. नाहीतर गोव्यात कुठून आलं हे नाव? पण त्यामुळे कोकणी आणि मराठीत तिचं नाव झालं पुष्कळा. पुष्कळा नावाप्रमाणेच पुष्कळ बाबतीत पुष्कळ होती. गोरी धप्प काया, पण बाकी आकारमान, देहयष्टी सगळं पुष्कळ. ओठ पण असे जाडजूड. तर पुष्कळा स्वतःच सांगत असे त्याचं गुपित, माझे पूर्वज कोणीतरी ओमानचे हबशी असणार, पोर्तुगीजांकडे गुलाम म्हणून. त्या संकरातून जन्मले मी. हे असं बोलणं, चालणं, वागणं हेही सगळं पुष्कळ मोकळं ढाकळं तिचं. फुला फुलांचा तोकडा फ्रॉक घालून अंगणात बसलेली असायची पुष्कळा. तिचा पुष्कळ देह त्या फ्रॉकमध्ये कोंबून बसवलेला असे. म्हणजे पुष्कळाच्याच भाषेत हे वर्णन. मला म्हणायची, मिल्या तुला सांगते, या टाचग्या फ्रॉकमध्ये माझी काया घुसमटून जाते. मला, माझ्या देहाला, मनाला सगळं पुष्कळ हवं. बॉयफ्रेंड्स केले तिने, तेही पुष्कळ. मी लहान होतो तिच्यापेक्षा बराच. मला म्हणायची, मिल्या खूपच छोटा निघालास रे तू, नाहीतर निदान तोंडी लावायला तरी झाला असतास. मी पुष्कळ लाजायचो मग. असं पुष्कळ काहीच्या बाई पुष्कळदा बोलत असे पुष्कळा. पुष्कळ वेळ पुष्कळ गप्पा मारत बसत असू आम्ही पुष्कळ विषयांवर. मध्येच तिची जुळी मुलं येत. मी यातही पुष्कळ, इति पुष्कळाच. कधी दोन्ही बाळे एकत्र हट्ट करत दूध प्यायचा. खरं तर तशी मोठी झाली होती ती, पण पुष्कळाचीच मुलं, त्यांचाही हट्ट पुष्कळच. ही एका वेळी दोघांना प्यायला घे. मी समोरच असे. मी मी मान फिरवली की मला ओरडायची, पुष्कळ. म्हशीला रेडकू लुचतं तेव्हा मान फिरवतोस काय रे मिल्या? मी पुष्कळशी गोरी म्हैस. आणि पुष्कळ वेळ हसत बसे पुष्कळ. एक साकव होतं पुष्कळाच्या घराजवळ मागच्या बाजूला. कुरकुर वाजणारं माडाच्या झावळ्यांचं. गोव्यात पाऊस पुष्कळ, असाच पुष्कळ पाऊस पडत होता त्या रात्री. ओढ्या पलीकडे जायचं काय अडलं होतं काय माहीत, पण भर पावसात पुष्कळ निघाली. पुष्कळ भिजलेला फ्रॉक, त्यातून पुष्कळसं दिसणारं तिचं अंग प्रत्यांग. पुष्कळाच ती. पटापट साकव ओलांडून पलीकडे गेली पुष्कळ. पुष्कळशी धुरकट अशी तिची आकृती दिसत राहिली. पाठमोरी, पुष्कळ वेळ, पुष्कळशी ओले ती. या काठावर मी बघत राहिलेला पुष्कळसा कोरडा.
गोवा सोडून पुष्कळ वर्ष झाली आता. कधीतरी जातो आता दोन चार वर्षांनी एखादा. ते घर, ते साकव, बाकी सगळं तसंच आहे अजून पुष्कळसं. मिजो असाच एक पुष्कळ दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस पुष्कळा या नावाची कविता आहे. कवी आहेत पु शी रेगे. आपल्याला कुसुमाग्रज, विंदा आणि पाडगावकर माहिती असतात आणि मग थेट असलेच तर संदीप खरे आणि वैभव जोशी. पण मराठीत अनेक उत्तमोत्तम कवी आणि त्यांच्या तशाच कविताही आहेत. पुष्कळा ही त्यातलीच. सादर करतोय माझा मित्र अमित वळसंगकर त्याच्या पुष्कळशा भरदार आवाजात. कविता वेगळीच असल्यामुळे तिचे शब्दही देत आहे, वाचायला आणि समजायला सोपं पडावं म्हणून. विश्वास आहे आपणा सर्वांना आवडेल पुष्कळशी. नमस्कार.